नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी हिंदू धर्मामध्ये दोघांच्या संमतीने घटस्फोट म्हणजे हिंदू मॅरेज ॲक्टचे कलम 13B प्रमाणे घटस्फोट कसा घ्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली होती. तसेच हिंदू धर्मामध्ये भांडून घटस्फोट घेण्यासाठी काय तरतूद आहे किंवा एकतर्फी घटस्फोट घेण्यासाठी काय तरतूद आहे, त्याची प्रोसिजर कशी चालते याबाबतचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो मुस्लिम धर्माबाबतचा आहे. मुस्लिम धर्मामध्ये महिलेला घटस्फोट कसा घेता येतो याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ हा सामान्य जनतेसाठी तसेच जे माझ्यासारखे जे ज्युनियर ॲडव्होकेट्स आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण यामध्ये मी सगळ्या स्टेप बाय स्टेप त्याची माहिती देणार आहे की घटस्फोट कसा घ्यायचा आहे. तर जेव्हापासून ट्रिपल तलाक हे बिल संमत झालेलं आहे आणि ट्रिपल तलाक हा गुन्हा झालेला आहे, ज्याला 3 वर्षापर्यंतची शिक्षा आहे, तेव्हापासून कोर्टाकडे मुस्लिम घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे, कोर्टाकडून घटस्फोट घेण्याचं. तर आता जर एखाद्या महिलेला जर घटस्फोट घ्यायचा असेल आणि तो जर घटस्फोट तिला कोर्टामार्फत पाहिजे असेल तर तिनं दावा करणे आवश्यक आहे. मग हा दावा का करायचा? आता जसं की हिंदूमध्ये आपण सिनियर डिव्हिजनकडे HMP दाखल करत असतो, पण ही जी दावा असतो हा दावा ज्युनियर डिव्हिजनकडे आपण दाखल करतो किंवा जिथं फॅमिली कोर्ट आहे तिथं फॅमिली कोर्टामध्ये दावा दाखल केला जातो. दावा दाखल करण्याचं कारण असं आहे की म्हणजे आपण हिंदूमध्ये अर्ज दाखल करतो आणि मुस्लिममध्ये दावा. दावा का करायचा? कारण मुस्लिम मॅरेज हे एक कॉन्ट्रॅक्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्ट ज्यावेळेस आपल्याला चॅलेंज करायचं असतं त्यावेळेस आपण सूट दाखल करतो, म्हणजे दावा दाखल करतो. म्हणून मुस्लिम मॅरेज जर रिझॉल्व करून मागायचं असेल तर आपल्याला डिझॉल्युशन ऑफ मुस्लिम मॅरेज ॲक्टचे कलम 2 प्रमाणे आपल्याला अर्ज दाखल करावा लागतो. आणि हा अर्ज महिलेला दाखल करता येतो, पण त्या महिलेने त्या कलम 2 मध्ये काही ग्राउंड्स दिलेले आहेत, काही कारणं दिलेली आहेत की ह्या गोष्टी जर तिच्या आयुष्यामध्ये घडलेल्या असतील किंवा ह्या गोष्टी जर त्यामध्ये असतील तर तिला ती घटस्फोटाची मागणी करता येते. मग डिझॉल्युशन ऑफ मुस्लिम मॅरेज ॲक्टचे कलम 2 मध्ये कोणकोणती कारणं दिलेली आहेत? तर पहिलं कारण जे दिलेलं आहे त्यामध्ये तर ते की नवरा जो आहे तिचा तो 4 वर्षापेक्षा जास्त वाद कालावधीपर्यंत परागंद असला पाहिजे. म्हणजे नवरा जर घर सोडून निघून गेला असेल आणि तो 4 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून त्याचा काही आता पत्ता नसेल तर तिनं ह्या ग्राउंड खाली घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकते. म्हणजे ह्या मी जे आता कारण सांगणार आहे त्यापैकी एक जरी कारण असलं, एकापेक्षा जास्त असलं तर ठीकच आहे, पण एक जरी कारण असलं तर त्या कारणाच्या अंतर्गत ती दिवाणी न्यायालयामध्ये दिवाणी न्यायाधीशांकडे घटस्फोटाची मागणी करू शकते किंवा तलाकची मागणी करू शकते. तर पहिली जे कारण सांगितलं मी की 4 वर्षापासून परागंद असलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की नवऱ्याने जे 2 वर्षापेक्षा जास्त कालावधीपर्यंत पत्नीची म्हणजे तिचे जे अर्जदार आहे की सॉरी वादी आहे तिचा कुठलाही देखभाल खर्च बघितला नसेल तरी देखील ती कोर्टाकडे जाऊन घटस्फोटाची मागणी किंवा तलाकची मागणी करू शकते. म्हणजे 2 वर्षापेक्षा जास्त कालावधीपर्यंत तिला कुठल्याही प्रकारचं देखभाल किंवा तिचा खर्च बघितला नसला पाहिजे. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे जर त्या महिलेच्या पतीला 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असेल, अशा म्हणजे शिक्षा असेल, अशा कुठल्या गुन्ह्यामध्ये तिला जर शिक्षा झाली असेल, म्हणजे तिचा नवरा 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा लागली असेल, तर अशा नवऱ्यापासून ती घटस्फोट घेऊ शकते. म्हणजे त्यामध्ये त्या नवऱ्याला कन्व्हिक्शन आलं पाहिजे, शिक्षा व्हायला पाहिजे. केवळ पेंडिंग असणं चालत नाही, तर त्याला शिक्षा आली पाहिजे. आणि अशी जर शिक्षा आली असेल तर ती त्या ग्राउंड खाली, त्या कारणाखाली दिवाणी कोर्टाकडून म्हणजे judicial magistrate first class, sorry, दिवाणी न्यायाधीश प्रथम वर्ग यांच्याकडे अर्ज करून घटस्फोट घेऊ शकते किंवा तलाक घेऊ शकते. त्यानंतर जे पुढचं जे कारण आहे ते नवऱ्याने आपल्या पतिधर्माचे 3 वर्षापेक्षा जास्त कालावधीपर्यंत कर्तव्य बजावले नसेल तरी देखील ती त्या कारणास्तव ती कोर्टाकडे तलाकची किंवा घटस्फोटाची मागणी करू शकते. तिचं मॅरेज आहे ते डिझॉल्व्ह करून मागू शकते. त्यानंतर जर समजा लग्न करते वेळी नवरा हा नपुसक असेल तरी देखील या ग्राउंडखाली देखील ती कोर्टाकडे घटस्फोटाची मागणी करू शकते. त्या तसं तिला डॉक्युमेंटरी किंवा मेडिकल एव्हिडन्स देऊन सुद्धा ती घटस्फोटाची मागणी करू शकते. त्यानंतर नवरा 2 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी दोन वर्ष किंवा जास्त कालावधीसाठी जर वेडा असेल, म्हणजे वेडसर नवऱ्यासोबत तिचं लग्न लावून दिलं असेल किंवा त्याला जर कुठलं लैंगिक संक्रमित होणारा आजार जसं की HIV यासारखा किंवा इतर कुठले आजार असतील ज्याचं लैंगिक संक्रमण होतं, असं जर त्या नवऱ्याला आजार असेल तर ह्या ग्राउंडखाली ह्या कारणास्तव देखील ती कोर्टाकडे तलाकाची मागणी किंवा घटस्फोटाची मागणी करू शकते. त्यानंतर जर नवऱ्याने, त्या पुढचं जे कारण आहे, जर नवऱ्याने पत्नीचा शारीरिक किंवा मानसिक छळ केलेला आहे, आता हे जे कारण आहे ते हिंदू लॉमध्ये पण आहे. जर पतीने जर शारीरिक व मानसिक छळ केला असेल तर त्या कारणास्तव तुम्हाला ती शारीरिक छळ केला असेल तर त्याची NC FIR वगैरे काय तर तुम्ही जोडू शकता. मानसिक छळ असेल तर तशी काही शिवीगाळ वगैरे झाली असेल किंवा काही इतर काय तुमच्याकडे साक्षी पुरावा असेल, जसं की ज्यांनी ते ऐकलेलं आहे त्या व्यक्तींचा ॲफिडेविट देखील तुम्ही देऊ शकता. तसंच पुढचं जे कारण आहे की नवऱ्याने जर पत्नीची संपत्ती नष्ट केली किंवा त्या संपत्तीवरचा जर अधिकार तिला गाजवू दिला नाही तरी देखील त्या कारणास्तव देखील पत्नी ही नवऱ्यापासून घटस्फोट मागू शकते. त्यानंतर पुढचं कारण असं आहे की जर नवऱ्याने पत्नीला तिची जे धर्म आहे मुस्लिम धर्म, त्याच्यात जे तिचं उपासना वगैरे करण्याची जी पद्धत आहे किंवा धार्मिक जे कृत्य जे काय असेल ते जर करण्यापासून तिला परावृत्त केलं किंवा ते करू दिलं नाही तरी त्या ग्राउंडखाली देखील पत्नी नवऱ्यापासून घटस्फोट मागू शकते. त्यानंतर पुढचं कारण आहे, जर एखाद्या पत्नीला म्हणजे सॉरी एखाद्या महिलेला जर आणखीन तिला हे असतील, म्हणजे तिच्या नवऱ्याला आणखीन जर पत्नी असतील, एकापेक्षा जास्त पत्नी असतील आणि जी घटस्फोट मागत आहे तिला जर त्यानं त्या पत्नी इतर पत्नीसोबत इक्वली ट्रीट नाही केलं, समानतेची वागणूक नाही दिली तरी देखील या ग्राउंडखाली तिनं घटस्फोटाची मागणी करू शकते. तर मी आता जेवढे कारणं सांगितलेले आहेत तर एवढ्या सगळ्या कारणांखाली तुम्ही घटस्फोटाची मागणी करू शकता. आता पुढची जी प्रोसिजर आहे ती दावा कसा दाखल करायचा.
तर दावा हा जसं आपण नेहमी दिवाण दावा दाखल करतो त्या पद्धतीनेच प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, माफ करा, दिवाणी न्यायाधीश प्रथम वर्ग यांच्याकडे तुम्ही दावा दाखल करू शकता. हा दावा दाखल करत असताना तुम्ही पहिल्यांदा पार्टीचं नाव आणि खाली मी आता जे सांगितलं ग्राउंड त्यापैकी कुठला लागू होतंय त्यापैकी तिचा जो घटना घडलेली असेल त्यासोबतची तो जसं तसं प्लिडिंग ती घ्यायचं आहे, ती स्टोरी सगळे लिहून घ्यायची आहे त्यामध्ये. त्यानंतर ते सगळं पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये विवाहाचे विच्छेदन किंवा कंसात तलाक होऊन मिळावा तसा हुकूम व्हावा असा प्रेयरमध्ये तुम्ही मागणी करायची आहे. यानंतर हा दावा ज्यावेळेस आपण प्लेंट तयार करतो पहिले, त्यानंतर वकीलपत्र, पत्ता प्रोसेस वगैरे जोडून दाखल लिस्टसोबत हे डॉक्युमेंट जे लग्नाचे पुरावे किंवा छळ झाला असेल तर त्याचे पुरावे जे किंवा तुम्ही जे ग्राउंड घेतले ज्या कारणास्तव आता कलम 2 खाली जे ग्राउंड घेतले ते त्या ग्राउंडला साजेसं किंवा सपोर्टिव्ह असं जे काही तुमच्याकडे कागदपत्र असतील ते सगळे कागदपत्र तुम्ही त्या दाव्यासोबत जोडायचे आहे. त्यानंतर तो दावा दाखल केल्यानंतर त्याला एक नंबर पडेल. नंबर पडल्यानंतर त्याला RCS number पडतो, रेग्युलर मुकदमा नंबर. आणि RCS number पडल्यानंतर त्यामध्ये पतीला तुमच्या नोटीस निघते आणि नोटीस निघाल्यानंतर सॉरी समन्स निघते. समन्स निघाल्यानंतर तुमचा पती हजर होऊन ती त्याची बाजू मांडत असतो. ज्यावेळेस पती हजर होत नाही किंवा नोटीस जाऊन पण येत नाही तोपर्यंत तर तो एकतर्फा दावा चालतो. एकतर्फा दावा चालून पुरावा होऊन तो निकाली होऊन तुम्हाला घटस्फोट मिळत असतो किंवा विवाहाचं विच्छेदन होत असतं. पण समजा जर नवरा हजर झाला, त्याने त्याची बाजू मांडली, त्यानं आक्षेप नोंदवला की मला त्याला तलाक द्यायचा नाही किंवा घटस्फोट द्यायचा नसेल तर कोर्ट इश्यूज काढतं, वादाचे मुद्दे काढतं. वादाचे मुद्दे काढून प्रकरण पुराव्याला लावतं. पुराव्याला लावल्यानंतर तुम्ही तुमच्या म्हणजे अर्जदाराने किंवा वादीने तिचं जी बाजू आहे ती सर तपास ॲफिडेविटमध्ये सगळे मांडायचे आहे. शिवाय त्याला जे काय कागदपत्र आहे त्याला एक्झिबिट देऊन परत जो साक्षीदार आहे त्याचं पण जबाब नोंदवून घ्यायचा आहे कोर्टामध्ये. त्यानंतर तिचा उलट तपास होईल. त्यानंतर समोरचा जो प्रतिवादी आहे म्हणजे नवरा आहे त्याचा पुरावा होईल, त्याच्यामध्ये त्याचं ॲफिडेविट देईल, त्याचं चेप क्रॉस सगळं होईल. त्याच्या समर्थनार्थ जे कोणी साक्षीदार असेल तो त्याला हजर करेल, त्याचा जबाब होईल, त्याचा क्रॉस होईल आणि दोघांचे पुरावे बंद केल्यानंतर प्रकरण फायनल युक्तिवादासाठी ठेवलं जाईल. फायनल युक्तिवाद झाल्यानंतर कोर्ट न्याय निर्णय देईल, त्याचा हुकुमनामा होईल आणि त्यामध्ये ते कोर्ट जर कोर्टाला वाटलं की ही दिलेली जी कारणं आहेत त्यातलं कारण लागू होते तर कोर्ट ते घटस्फोट मंजूर करतं, विवाहाचं विच्छेदन करून देतं आणि त्याप्रमाणे त्याचा हुकूम होत असतो. पण आता आणखी एक होऊ शकतं की समजा नोटीस गेल्यानंतर नवऱ्याला समजा जर कॉम्प्रोमाइज झालं, मिटलं आणि नवऱ्याची पण इच्छा असेल की घटस्फोट द्यायला काय हरकत नाही तर त्या दोघांची तडजोड प्रोसेस देऊन देखील तसा हुकूम मेहरबान कोर्टाकडून आपल्याला घेता येतो आणि त्या हुकुमनाम्याच्या आधारे तुम्ही नंतर तुमचं विवाहाचं विच्छेदन झालेलं आहे याचा तुमच्याकडे ठोस पुरावा होऊन तुम्ही इतर जे पुढे काय तुमची प्रक्रिया असेल ते करू शकता. तर ही संपूर्ण माहिती होती मुस्लिम डायव्होर्समध्ये आणि हा जो सगळा मी प्रोसिजर सांगितलेला आहे हा डिझोल्युशन ऑफ मुस्लिम मॅरेज ॲक्टनुसार होता आणि ही फक्त जी प्रोव्हिजन आहे ही फक्त महिलांसाठी आहे, पुरुषांसाठी नाही. पुरुषांसाठी जर घटस्फोट कसा घ्यायचा याबाबत जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेन. तर अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
संपले.